संत चोखा मेळा जन्मभूमीत नवनियुक्त काँग्रेस प्रदेशाध्यक्ष संत चोखाच्या साक्षीने महाराष्ट्र पुन्हा काँग्रेसमय करणार. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची संतचरणी सुतोवाच. संतांचेच विचार काँग्रेसची विचारधारा आहे. पक्षाची जबाबदारी ही एक संघर्षाची ठिणगी होय. पक्ष रसातळाला गेलेला असताना माझ्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी राहुल गांधीजी यांनी टाकलेली आहे. त्यामुळे जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची पदग्रहण करण्यापूर्वी संतचरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची आवडती भूमी संत चोखा मेळा जन्मभूमी येथे आशीर्वाद घेण्यासाठी बुलढाणा जिल्हा संतांचे तसेच राजमातेचे आशीर्वाद घेऊन पदग्रहण अगोदर काँग्रेस पक्षाला आलेली मरगळ झटकण्यासाठी जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणा राजा येथे संत चोखा मेळा जन्मभूमीत संतांचे दर्शन व आशीर्वाद घेऊन राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांचे दर्शन, तदनंतर संत गजानन महाराज शेगाव, सखाराम महाराज संस्थान इलोरा जळगाव जामोद, तदनंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्थापन केलेल्या गुरुदेव सेवाश्रम नांदुरा येथे भेट देऊन पूर्ण दिवस बुलढाणा जिल्हा ढवळून काढला आणि बुलढाणा जिल्ह्याला हा एक राष्ट्रीय पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होण्याचा मान मिळाला. ही जिल्हावासियांना अभिमानाची बाब आहे. पहिलाच जिल्ह्यात बहुमान मिळाल्याने हर्षवर्धन सपकाळ उर्फ बंटी यांच्या ठिकठिकाणी फटाक्याच्या आतिषबाजी, ढोल ताशेचा निनाद गगनभेदी होता. त्यामुळे नक्कीच काँग्रेस पक्षाला पुन्हा पूर्वीचे दिवस येतील अशी आशा उंचावली आहे. संत दर्शनस्थळी श्याम उमाळकर, मलकम्मा लंगोटे, अनिल सावजी, सुनील जायभाये, रामदास डोईफोडे, सय्यद अली, हनीफ शहा यांची उपस्थिती प्रखरतेने जाणवत होती. तर मेहुणा राजा सरपंच ग्रामपंचायत मंदा विष्णू बोंद्रे यांनी प्रथम नागरिक या नात्याने त्यावर औक्षण करून पुष्पहाराने स्वागत केले. Prime Media 24 साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.